ही Rabale M I D C police स्टेशनची घटना आहे. एक तारखेला दुपारी पावणे दोनच्या दरम्यान, पावणे एकच्या दरम्यान रबाळे रेल्वे स्टेशनसमोर महामार्गावर हा जो तरुण आहे, ज्याचं नाव कुंदन गौड आहे, बावीस वर्षाचा आहे, त्यानं एका मुलीला विचारलं की तू मेरे से बात क्यों नहीं करती? तर तिनं त्याला मनाई केली की मी अशी बात करणार नाही. त्याचा त्याला राग आला आणि त्यांनी अभी मैं तेरे को दिखाता हूँ, जिंदा नहीं रखता हूँ करके बो बोलून तिच्या पाठीवर चाकून जोरदार वार केलेले आहेत आणि तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार ह्या अल्पवयीन मुलीच्या एफ आय आरनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे रबाळे पोलीस स्टेशनला एम I D C तीनशे सात पाचशे सहाप्रमाणे सेक्शन यासाठी अप्लाय केलेली आहे. आरोपीला माननीय न्यायालयामध्ये आज हजर करण्यात आलं होतं. त्याला सात एप्रिलपर्यंत पोलीस कस्टडी रिमांडमध्ये पाठवण्यात आलेलं आहे.
का हल्ला केला, काय कारण काय त्याच्या पाठीमागे?
एकतर्फी प्रेमामधूनच हा हल्ला झाला असं म्हणायला हरकत नाही.
मुलगी नाबालिग आहे का?
मुलगी नाबालिक आहे, अल्पवयीन आहे, तिची त प्रकृती आता सुधारत आहे.